हा रक्तदान महायाग आहे. काय जगद्गुरु श्रींनी प्रत्येक वर्षामध्ये एक आपल्याला सांगितलेलं आहे की आपण समाजासाठी जगायचे आहे आणि समाजासाठी जगत असताना आपण समाजासाठी काहीतरी एक आगळं वेगळं कार्य आपल्या हातून व्हायला पाहिजे. म्हणून यावेळेस आपण जे करत आहोत तो महारक्तदान महायाग करतो आहोत. तर आपण श्री संप्रदायाच्या वतीने आपण एक संकल्प घेतलेला आहे की यावर्षी आपण या चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत हा महायाग आपल्याला करायचा आहे आणि या महायागाच्या माध्यमातून कमीत कमी एक लाख रक्तबाटल्या आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटला संकलित करून द्यायच्या आहे. कारण की आज रक्ताचा जो तुटवडा जाणवतो आहे आणि वेगवेगळ्या आजारासाठी प्रशासनाला जे रक्तासाठी जी गरज पडलेली आहे, याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने जगद्गुरु श्रींना विनंती केली होती की याच्यामध्ये आपल्या संप्रदायाचा सहभाग असायला पाहिजे आणि म्हणून माऊलीने हा एक वेगळा संकल्प घेतलेला आहे की या पंधरा दिवसामध्ये आपल्याला एक लाख रक्त बाटल्या संकलित करून द्यायच्या आहे. आणि याच योगाने आज आपण आपल्या वरणगाव शहरामध्ये याची आज आपण सुरुवात करत आहोत आणि या दिवशी आज आपण या संकल्प करून आपण या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेपाचशे कॅम्प आपण आयोजित केलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्या काय म्हणजे आज पहिला दिवस आपण आपल्या भुसावळ तालुक्याच्या आपण घेतलेला आहे की आज वरणगावला आपण येतो, तसंच येणार अकरा तारखेला आपण भुसावळ शहरामध्ये आहे आपण हे करणार आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित झाल्यानंतर आपण आपल्या संप्रदायाच्या वतीने आपण त्यांचे स्वागत सत्कार करूया आणि आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. म्हणून.
दिनांक पाच जानेवारी रोजी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने जो संकल्प त्यांनी केला आहे महा महारक्तदान शिबिर आज वरणगाव येथे महात्मा गांधी येथे आयोजित केलेलं आहे. आज सर्व रक्तदान, जसं अन्नदान, रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं, यापैकी हा जो महायाग या संस्थेने जो याचा संकल्प केलेला आहे, एक लाख बाटली रक्ताचा यांनी संकल्प केलेला आहे. आज हा रक्तदान हा आपण पाहतो की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये बरेचसे ॲक्सिडेंट होत असतात, रक्तामुळे बरेचसे लोकांचा जीव जात असतो. सर्व हा जीव वाचवण्यासाठी त्यांना त्यांचा जीव वाचवण्यासाठी आणि विशेषतः म्हणजे रक्तदान हे श्रेष्ठ दा दान आहे. या संस्थेने जो संकल्प केला आहे या संकल्पाला आमच्यातर्फे परिवारातर्फे सर्व शुभेच्छा आमच्या. आणि विशेषतः म्हणजे सर्व लोकांना असं आवाहन करतो की या जो महायाग यांनी रक्तदान येथे चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वांनी उत्स्फूर्त अशी साथ देऊन रक्तदान करावे हे त्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.